आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जिल्ह्याचं मिनी मंत्रालय म्हणून जिल्हा परिषदेकडे पाहिलं जातं, परंतु सध्या या मिनी मंत्रालयातील महत्त्वाचे अधिकारी एकाच वेळी दौऱ्यावर गेल्यामुळे अधिकारी दौऱ्यावर, जिल्हा परिषद वाऱ्यावर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि त्यातच महत्त्वाची बाब म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा प्रभारी पदभार देखील कोणाकडेच दिलेला नाही. त्यामुळे अनेक कामे खोळंबलेली आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना या दिनांक 26 डिसेंबरपासून रजेवर गेले आहेत. ते आता सोमवार दिनांक 6 रोजी येतील. राज्याबाहेर म्हणजेच त्रिपुरा येथे अभ्यास दौऱ्यासाठी 13 अधिकारी पदाधिकारी गेले आहेत. या अधिकाऱ्यांमध्ये अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, प्रभारी समाज कल्याण अधिकारी तथा ग्रामसेवक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या श्रीमती ज्योती कवडादेवी यांच्यासह इतर अधिकारी आणि सरपंचांचा समावेश आहे. महत्त्वाचेच अधिकारी नसल्यामुळे निर्णय घ्यायचा कोणी असा प्रश्न आहे. सध्या तरी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेत वरिष्ठ कोणीच नसल्यामुळे जिल्हा परिषदेत शुकशुकाट आहे आणि बाहेरगावून आलेल्या अनेकांची कामे खोळंबलेली आहेत. कोण गेले दौऱ्यावर, कुठे गेलेत, कसे गेलेत, कधी गेलेत, कधी परत येणार, या सर्व बाबी जाणून घेण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.